नमस्कार, आपण टिफिन सिरीज चालू केलेली आहे, त्यातलीच ही दुसरी भाजी आहे फरसबीच्या शेंगा किंवा तुम्ही ह्याला बीन्सही असे बोलत असाल. टिफिन सिरीजमध्ये आपण झटपट अशा लवकरात लवकर भाज्या कशा रेडी होतील हे आपण बघणार आहोत. त्यातलीच ही फरसबीची भाजी अगदी साधी सिंपल व झटपट होणारी, कमी मसाल्याची व खायला एकदम टेस्टी अशी सुकी फरसबीची भाजी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं फरसबीच्या शेंगा घेतलेल्या आहेत पाव किलो एवढ्या. आता ह्या शेंगा स्वच्छ धुवून आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसे चिरायचे बारीक मोठे तसे तुम्ही ह्या शेंगा चिरून घेऊ शकता. मी अशा प्रकारे हे शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. ही फरसबीची भाजी खायला एकदम टेस्टी लागते. शिवाय आपण अशा शेंगभाज्या ह्या खाल्ल्याच पाहिजे. हल्ली बाजारात भरपूर अशा शेंगभाज्या आलेल्या असतात, त्यामुळे अशा शेंगभाज्या तुम्ही टिफिनला अधूनमधून आठवड्यातनं 2 वेळा तरी देऊ शकता. आता अशा प्रकारे इथे माझ्या ह्या शेंगा चांगल्या चिरून झालेल्या आहेत. आता इथे माझ्या फरसबीच्या शेंगा चिरून झालेल्या आहेत. मी इथे 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत फोडणीसाठी आणि थोडासा कढीपत्ता. आता एका कढईमध्ये आपल्याला ही शेंग करायची आहे, त्यासाठी त्या कढईत मी थोडेसे तेल टाकलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथे आपल्याला थोडीशी मोहरी ही तडकली की त्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे आहे. आता इथे जिरे मोहरीची फोडणी देऊन झाल्यानंतर आपण बारीक चिरलेला लसूण या फोडणीमध्ये टाकायचा आहे व आपण जे कढीपत्ता घेतले होते कढीपत्त्याचे पाने तेही या फोडणीमध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे जिरी, मोहरी, लसूण व कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे. आता लसूण टाकल्यानंतर आपल्याला हे परतून घ्यायचे आहे व मी इथे आपण घेतलेला कढीपत्ता इथे टाकणार आहे. अशा प्रकारे इथे आपली या भाजीची फोडणी रेडी झालेली आहे. आता हे परतले गेले थोड्यानंतर आपल्याला आपण चिरलेली फरसबीची भाजी इथे फरसबीच्या शेंगा इथे टाकून द्यायच्या आहेत व चांगली आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे.
आता 5 मिनिटं मी ही भाजी अशीच परतून घेणार आहे. थोडी परतली गेली की ही भाजी आपल्याला यावर झाकण ठेवून 5-6 मिनिटं ही भाजी चांगली बिना पाणी टाकता शिजवून घ्यायची आहे थोडी. इथे मी मीठ टाकलेले नाही, आपल्याला इथे मीठ नंतर ॲड करायचे आहे. 5 मिनिटं ही चांगली भाजी परतली गेली की आता झाकण ठेवून मी ही 5 मिनिटं अशीच भाजी ठेवणार आहे. त्या 5 मिनिटानंतर झाकण काढून आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे.
व आपल्याला इथे घरातले जे बेसिक मसाले असतात, लाल तिखट, हळद व घरातला काळा मसाला, जिरे, धनेपूड हे तुम्ही टाकू शकता. तर मीठ टाकल्यानंतर मी परतून घेतलेले आहे व झाकण लावून हे असेच थोडा वेळ ठेवणार आहे. आता इथे मी आपले बेसिक मसाले इथे मी टाकणार आहे. आता मी इथे 1 चमचा एवढी हळद टाकणार आहे व 2 चमचा एवढे इथं लाल तिखट टाकलेले आहे. तुम्ही इथे तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर तिखट टाकल्यानंतर आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं जास्त मसाले ॲड केले नाही, इथं फक्त मी हळद व लाल तिखट टाकलेले आहे. तुमच्याकडे जर बाकीचे दुसरे मसाले असेल तर तुम्ही ते टाकले तरीही चालतील. तर झाकण लावून मी अशीच ही भाजी शिजवून देणार आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही इथं बघू शकता आपली भाजी इथं चांगली शिजली गेलेली आहे. क्रिस्पी अशी ही भाजी छान लागते. आता इथे आपल्याला 1 चमचा एवढा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर कूट टाकल्यानंतर मिक्स करून आपल्याला ही भाजी अशीच अजून 2-3 मिनटं चांगली परतून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली फरसबीच्या शेंगाची भाजी रेडी झालेली आहे. मस्तपैकी तुम्ही ही टिफिनला भाजी देऊ शकता. झटपट अशी व साधी सिंपल कमी मसाल्याची भाजी खायला एकदम टेस्टी लागते. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवावं. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.